VIrat Kohli म्हणतोय, score the ultimate century.
परम शतक बनाएं। आपके अंग दूसरों को आपके जीवन के बाद भी जीने में मदद कर सकते हैं।
Shubman Gill सांगतोय, be the captain of life.
वैसे ही आप अपने अंगदान का संकल्प लेकर किसी को जीवन दे सकते हैं।
अवयवदानाबाबत जनजागृती मोहीम BCCI आणि ICC ने हाती घेतली आहे. अवयवदानासाठी लोकांनी पुढाकार घ्यावा हा यामागचा हेतू आहे. भारतात अवयवदान कायद्यानुसार अवयवांची खरेदी विक्री ही अवैध आहे. अवयवदान प्रक्रिया ही केंद्र सरकारच्या कायद्यानुसारच पार पडते. ही प्रक्रिया कशी असते, ही प्रक्रिया काय असते, अवयवदान कोणाला करता येऊ शकतं, मेंदू मृत होणं म्हणजे काय आहे, तब्येत पाणीच्या या एपिसोडमध्ये आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. अवयवदान म्हणजे काय? अवयवदान म्हणजे प्रत्यारोपणासाठी अवयव किंवा अवयवाचा एक भाग देणं. एखादा व्यक्ती किंवा मेंदू मृत झालेल्या व्यक्तीचे नातेवाईक रुग्णाचे अवयव दान करून गरजू व्यक्तीचा जीव वाचवू शकतात. यालाच अवयवदान म्हणतात. 18 वर्षावरील कोणताही व्यक्ती आपल्या मर्जीने अवयवदान करू शकतो. व्यक्ती जिवंत असताना स्वतः निर्णय घेऊन किंवा रुग्णाचा मेंदू मृत झाला असेल तर त्याच्या जवळचे नातेवाईक त्या व्यक्तीचे अवयव दान करण्याचा निर्णय घेऊ शकतात. भारतात अवयवदानासाठी केंद्र सरकारची National Organ and Tissue Transplant Organisation ही संस्था काम करते. मग अवयवदानाचे प्रकार कोणते आहेत? अवयवदानाचे दोन प्रकार आहेत. जिवंत व्यक्तीकडून लिव्हिंग डोनर organdonation आणि मृत व्यक्तीकडून डिसीज्ड डोनर organdonation. एखाद्या व्यक्तीचा मेंदू मृत झाला असेल तर त्याला brain dead असं म्हणतात. मग अशा रुग्णांचे अवयवदान करण्याचा नातेवाईक निर्णय घेऊ शकतात. केंद्र सरकारच्या माहितीनुसार जिवंतपणी एक किडनी, पॅनक्रियास किंवा स्वादुपिंडाचा तुकडा आणि यकृताचा छोटासा भाग आपण दान करू शकतो. स्वादुपिंडाचा तुकडा कापल्यानंतरही त्याचं कार्य सुरळीत सुरू राहतं. तर तज्ज्ञांच्या मते यकृत हा एकमेव असा अवयव आहे ज्याचा भाग कापून घेतल्यानंतरही कालावधीने तो पुन्हा वाढतो. जिवंत असताना अवयवदान करणाऱ्यांमध्ये अत्यंत जवळचे नातेवाईक near related donor, non near relative donor म्हणजेच लांबचे नातेवाईक येतात. अत्यंत जवळच्या नातेवाईकांमध्ये पती पत्नी, मुलगा मुलगी, आई वडील, भाऊ बहीण, आजी आजोबा, नातू किंवा नात यांचा समावेश होतो. तर नॉन नियर रिलेटिव्ह डोनरमध्ये काका मामा आणि त्यांची मुलं येतात. मग स्वॅप ट्रान्सप्लांट म्हणजे काय आहे? स्वॅप ट्रान्सप्लांट म्हणजे दोन विविध कुटुंबातील व्यक्तींमध्ये करण्यात आलेलं अवयवदान. नोटोच्या माहितीनुसार काही वेळेला अवयवदानासाठी गरजू कुटुंबातील लोक तयार असतात, मात्र रक्तगट मॅच न झाल्यामुळे किंवा इतर काही कारणांमुळे त्यांना अवयवदान करता येत नाही.
अशा वेळी असंच एक दुसरं कुटुंबही असतं. मग ही दोन कुटुंब एकत्र येऊन आपल्या व्यक्तीचे प्राण वाचवतात. पहिल्या कुटुंबातील व्यक्ती दुसऱ्या कुटुंबातील व्यक्तीला अवयवदान करते आणि दुसऱ्या कुटुंबातील व्यक्तीकडूनही तसंच केलं जातं. तज्ज्ञांच्या माहितीनुसार पती आणि पत्नीमध्ये स्वॅप ट्रान्सप्लांट केल्याची बरीच उदाहरणं आहेत. जिवंत आणि मृत व्यक्ती कोणकोणते अवयव दान करू शकतो? तज्ज्ञांच्या माहितीनुसार मेंदू मृत झालेला म्हणजेच brain dead रुग्ण हृदय, फुफ्फुस, किडनी, स्वादुपिंड, कॉर्निया, त्याचसोबत त्वचा आणि हाडांचं दान करू शकतो. तर जिवंतपणे एक किडनी, यकृत आणि स्वादुपिंडाचा भाग डोनेट करता येतो. काही लोक मृत्यूनंतर देहदान करतात. देहदानानंतर मृतदेह वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी वापरण्यात येतो. तर कुटुंबातील व्यक्तीचा नैसर्गिक मृत्यू झाल्यानंतरही त्यांचे नातेवाईक डोळे, त्वचा आणि हाडं दान करण्याचा निर्णय घेऊ शकतात. मग brain dead किंवा मेंदू मृत होणं म्हणजे नक्की होतं काय? अमेरिकेतील क्लिव्हलँड क्लिनिकच्या माहितीनुसार ब्रेन डेथ म्हणजे मेंदूचं कार्य बंद होणं. दुखापत किंवा आजारामुळे मेंदूला कायमची इजा किंवा कधीच न बरी होणारी इजा होते. मेंदू हे शरीराचं कंट्रोल सेंटर आहे. मेंदूला इजा झाली तर शरीरातील विविध प्रणाली या बंद पडू लागतात. रुग्णाचा मेंदू मृत झाला आहे का नाही हे एक टेस्ट केल्यानंतर समजतं. या टेस्टला वैद्यकीय आणि कायदेशीर या दोन्ही मान्यता आहेत. तर नोटोच्या माहितीनुसार प्रत्यारोपण सर्जरीमध्ये सहभागी नसलेल्या 4 डॉक्टरांची टीम रुग्णाला brain dead घोषित करते. ही चाचणी किमान 6 तासांच्या अंतराने 2 वेळेला केली जाते. रुग्णाचा मेंदू मृत झाला असेल तर कुटुंबाला डॉक्टर माहिती देतात आणि त्यानंतर अवयवदान प्रक्रियेबाबतचं काउन्सिलिंग सुरू होतं. मेंदू मृत झालेला व्यक्ती 2 किडनी, यकृत, स्वादुपिंड, फुफ्फुस, हृदय, आतडी, डोळे आणि टिश्यूचं दान करून 6 ते 9 गरजूंचे प्राण वाचवू शकतो. ब्रेन डेथ घोषित करण्यासाठी 3 महत्वाच्या पॅरामीटर्स आहेत. अमेरिकेतील क्लिव्हलँड क्लिनिकच्या माहितीनुसार रुग्णाच्या घशामागे स्पर्श करून चोकिंग रिफ्लेक्स तपासले जातात. त्याचसोबत डोळ्यांच्या रिफ्लेक्सेसची देखील तपासणी होते. बुबुळं प्रकाशाला कशा प्रकारे प्रतिक्रिया देतात हे देखील पाहिलं जातं. त्याचसोबत ॲपनिया टेस्ट देखील केली जाते. मग ही अवयवदानाची प्रक्रिया असते तरी कशी? अवयवदान प्रत्यारोपणाची गरज असलेल्या रुग्णाची वैद्यकीय चाचणी केल्यानंतर डोनर शोधण्याचं काम सुरू होतं. एखादा व्यक्ती अवयवदान करण्यास सक्षम आहे का नाही हे वैद्यकीय तज्ज्ञांची टीम ठरवते. तर BBC मराठीशी बोलताना नानावटी रुग्णालयाच्या ट्रान्सप्लांट सर्जरी विभागाचे संचालक डॉक्टर अनुराग श्रीमल सांगत होते, रक्तगट, क्रॉसमॅच आणि HAL चाचणी करून डोनर शोधण्याचं काम सुरू होतं. सर्वात पहिल्यांदा जवळच्या नातेवाईकाचा अवयव दानासाठी विचार केला जातो. जर जवळचे नातेवाईक तयार नसतील तर काका, चुलत भाऊ, बहीण यांचा विचार केला जातो.
मेंदू मृत झालेल्या रुग्णाचे अवयव त्याच्या कुटुंबियांनी दान केल्यानंतर गरजूंना देण्यासाठी देखील एक विशिष्ट प्रक्रिया पाळली जाते. अवयव प्रत्यारोपणासाठी डोनर मिळाल्यानंतर पुन्हा वैद्यकीय तपासण्या होतात, फिटनेस टेस्ट होते, हृदय आणि मानसिक चाचणी केली जाते. सर्व तपासण्यांच्या नंतर फिटनेसचं प्रमाणपत्र मिळालं की त्याच्या पुढे प्रत्यारोपणाच्या परवान्याची प्रोसेस सुरू होते. अवयव प्रत्यारोपणाचा परवाना असलेल्या रुग्णालयात ट्रान्सप्लांट कोऑर्डिनेशन कमिटी असते. ही कमिटी अवयवदाता आणि अवयवांची गरज असलेल्यांमध्ये आर्थिक व्यवहार तर झाला नाही ना याची खातरजमा करते. अवयवदानासाठी संमती मिळाल्यानंतर अवयवांची पुनर्प्राप्ती म्हणजे रिट्रीव्हल प्रक्रिया होते आणि त्यानंतर प्रत्यारोपण संघ म्हणजे झोनल ट्रान्सप्लांट कोऑर्डिनेशन कमिटी हे सुनिश्चित करते की दान केलेले अवयव हे गरजू व्यक्तींपर्यंत लवकरात लवकर पोहोचवले जातील. मग कोणते अवयव हे किती वेळामध्ये ट्रान्सप्लांट केले गेले पाहिजेत? नोटोच्या माहितीनुसार हार्ट 4 ते 6 तास, लंग्स 4 ते 8 तास, इंटेस्टाईन 6 ते 10 तास, लिव्हर 12 ते 15 तास, पॅनक्रियास 12 ते 14 तास, तर किडनी 24 ते 48 तास. मग अवयवदान प्रक्रियेमधील सर्वात मोठी आव्हानं काय आहेत? भारतात अवयवदानाचा टक्का अत्यंत कमी आहे. याचं प्रमुख कारण म्हणजे अवयवदानाबाबत लोकांमध्ये असलेले गैरसमज आणि अवयवदानाबाबत नसलेली जनजागृती. केंद्रीय आरोग्य महासंचालनालयाच्या माहितीनुसार किंवा वेबसाईटवर अवयवदान प्रक्रियेतील प्रमुख आव्हानं काय आहेत याची माहिती देण्यात आली आहे. पहिलं, अवयवांची उपलब्धता आणि त्यांच्या तुलनेत मागणी याच्यामध्ये फरक आहे. दुसरं, सरकारी रुग्णालयात अत्याधुनिक साधनांची नसणारी उपलब्धता. 3, लोकांना अजूनही brain dead म्हणजे मेंदू मृत होणं म्हणजे काय याबाबत योग्य माहिती नाहीये. 4, रुग्णालयाकडे brain dead रुग्णांबाबत माहिती उपलब्ध न होणं. आणि पाचवं, अवयवांच्या व्यापारावर नियंत्रण आणि कंट्रोल. भारतातली अवयवदानाची स्थिती काय आहे? केंद्राच्या माहितीनुसार भारतामध्ये 10 लाखांमागे फक्त 0.80 लोक अवयवदान करतात. अवयवदानाच्या तुलनेत अवयवांची मागणी ही प्रचंड जास्त आहे. National organ and tissue transplant ऑर्गनायझेशनच्या माहितीनुसार भारतात दरवर्षी जवळपास 5 लाख रुग्णांना अवयव प्रत्यारोपणाची गरज भासते. भारतात brain dead रुग्णांमध्ये अवयवदानाचं प्रमाण हे 10 लाखांमागे फक्त 0.34 एवढंच आहे. याच्या तुलनेत स्पेनमध्ये 35.1 आणि अमेरिकेत 21.9 इतकं प्रमाण आहे. स्वेच्छेने अवयवदाता म्हणून नोंद ही आपण केंद्र सरकारच्या national organ and tissue transplant ऑर्गनायझेशनच्या www.notto.nic.in या वेबसाईटवर जाऊन करू शकतो. पैसे घेऊन अवयवदान अजिबात करता येत नाही. अवयवदान स्वेच्छेने करता येतं. अवयवदानासाठी पैसे घेणं देणं कायद्याने गुन्हा आहे. अवयवदान प्रक्रियेशी जोडलेले तज्ज्ञ म्हणतात, अनेकांना अवयवदान करण्याची इच्छा असते, पण अवयवदानाबाबत योग्य माहिती नसल्या कारणामुळे लोक याबाबत पुढे येत नाहीत.